नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तेरा नोव्हेंबरपासून तेरा नोव्हेंबरला तुळशी विवाह झाला, त्यानंतर पहिलाच मुहूर्त आज सतरा नोव्हेंबरचा आहे. आणि तेरा नोव्हेंबर म्हणजे तुळशी विवाह झाल्यानंतर मंगल कार्यास सुरुवात होते. आणि आमच्या हॉलवर आज पहिल्यांदाच लग्नाचा समारंभ आहे आणि ते पण बाहेरील गावातील आहे. ते गाव भामटे आहे.
का कार्यक्रम झालेत भरपूर, पण लग्नाचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. आणि साखरपुडा, जावळ, बारसं आणि वाढदिवस पण झालेत, पण लग्नाचा हा पहिलाच कार्यक्रम आहे.
आणि हा कार्यक्रम मोठा आहे. चला तर मग आमचा आज हॉल कसा सजलाय ते तुम्हाला दाखवूया.
अगोदर तुम्हाला आमच्या हॉल हॉलमध्ये येण्याचा मार्ग सांगते पहा. इकडून हा रस्ता आहे. हा रस्ता इथून गगनबावडा, कोल्हापूर ते गगनबावडा रोड आहे इकडे. आणि इकडून हा सरळ गावात जातो रस्ता, इकडे गावात जातो. आणि हा कोल्हापूर ते गगनबावडा रोड इकडे आहे. आणि इथेच आमचं इकडे वाकरे वाकरे फाटा पाठीमाग राहतो आणि कोल्हापुरातून आल्यानंतर वाकरे फाटा पाठीमाग राहतो. आणि इकडे धनराज हॉटेल एक मोठं हॉटेल आहे, तिथूनच हा त्या हॉटेलच्या समोरच हा कच्चा रस्ता आहे.
त्याच्या समोरूनच
आत दोनशे मीटर आत यावं लागतं इथे. आणि इथे हा हॉल आहे. हा म्हणजे आम्ही हे गावातल्या लोकांना काय माहीतच आहे, पण बाहेरचे जे आसपासचे लोक आहेत त्यांना माहीत नाही. त्यांच्यासाठी मी इथे माहिती आत कसं यायचं हे सांगितलं आणि गावातल्या लोकांना हे सगळं माहिती आहे कसं आत यायचं ते. आपण आता आत हॉलमध्ये पाहूया डेकोरेशन वगैरे कसं केलंय ते. चला आत जाऊया. इकडे आहे पार्किंग. पार्किंगचा एरिया पण खूप मोठा आहे.
तुम्ही मागील ब्लॉगमध्ये आमचा व्हिडिओ बघितलेलाच आहे.
अगोदरचा हॉलचा व्हिडिओ आम्ही टाकला त्यावेळी आमचं काम पूर्णपणे झालेलं नव्हतं. आता ह्यावेळी पूर्ण सगळं काम झालेलं आहे आणि हा लग्नाचा पहिलाच कार्यक्रम. आता हे पहा डेकोरेशन किती छान केलेलं आहे. इथे कमान बसवलेले आहे आणि इकडे तिकडे नवरा नवरीचे फोटो आहेत. रांगोळी पण पहा इथे किती सुरेख काढलेली आहे. आणि इथे एंट्रीलाच आम्ही इथे दोन्ही बाजूला दोन टेबल आहेत आणि इथे आपण ज्या मुली तांदूळ घेऊन उभा राहतात इथे त्या उभा राहू शकतात. हे पहा इथे असं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. खाली मॅट हातरलेली पहा किती छान आहे. ही दहा फूट रुंदीची मॅट आहे आणि याची लांबी आणि याची लांबी आपण बाहेरून सुरुवात केलेली आहे मॅटला. हे स्टेजपर्यंत मॅट आहे. याची लांबी नव्वद फूट लांबी आहे. आणि दोन्ही बाजूला खुर्च्या तुम्ही पाहू शकता. या एका बाजूला अडीचशे आणि दुसऱ्या बाजूला अडीचशे, दोन्ही बाजूला अडी अडीचशे खुर्च्या, एकूण पाचशे खुर्च्या मांडलेल्या आहेत.
आता तुम्हाला वाटत असेल इथे लग्न आहे आणि वऱ्हाड मंडळी कुठे नाहीच आहे, पण आम्ही इथे सकाळी लवकर आठ वाजता आलेलो आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि ह्या इकडे तिकडे ज्या हंड्या ठेवलेल्या आहेत ह्या तुम्ही कुठेतरी लग्नात पाहिल्याच असतील. इथे या हंड्यातून धूर येतो. ज्यावेळी आपण नवरा नवरींची एंट्री होते त्यावेळी ह्या यातून धूर करा सोडायचा असतो. त्याला इलेक्ट्रिक बटन मारला की आपण ते धूर येतो त्यातून. आणि स्टेजचं डेकोरेशन तुम्ही पाहू शकता किती सुंदर केलेलं आहे. हे डेकोरेशन माझ्या भावाने केलेलं आहे. आणि हे तुम्हाला जर कुणाला आवडत असेल, म्हणजे कुणाला जवळपासच्या लोकांना जर ऑर्डर करायचं असेल आपल्या कार्यासाठी तर तुम्ही करू शकता. मी तुम्हाला इथे कार्ड दाखवतोय, त्याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता तुम्ही. आणि हा स्टेज आहे सप्तपदीसाठी. सप्तपदीच्या ज्या विधी असतात त्या सगळ्या इथे या स्टेजवर करायच्या आहेत. हा बघा किती सुंदर आहे स्टेज आणि डेकोरेशन पण किती सुंदर केले आहे. हा डेकोरेशन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता, याच प्रकारे असं काही करत नाहीत ती. तुम्हाला कोणत्या प्रकारचं डेकोरेशन हवं असतं त्या प्रकारे ती बनवून देतात. आणि लग्नात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण असतं. आणि जेवणाचा विभाग कुठे आहे हे अगोदर आल्यानंतर जेवण काय आहे हेच सगळे विचारतात. आणि इकडे आहे आमचा जेवणाचा विभाग. आणि इथे पण जेवणाची बैठक व्यवस्था पण छान मोठीच आहे. इथे एका वेळ एका पंक्तीत दोनशे लोक जेवायला बसू शकतात. आणि इकडे पहा, इथे आत रूममध्ये सुद्धा जेवण बनवायला चालू आहे आणि इकडे बाहेरच्या बाजूला सुद्धा जेवण बनवायला चालू आहे. आणि जेवण बनवण्यासाठी ते बघा ही सहा वाजताच मंडळी सगळे आलेले आहेत, म्हणजे सकाळी सहा वाजता आलेले आहेत, कारण लग्नाचा मुहूर्त बाराचा आहे, त्यामुळे सकाळी लवकर आलेले आहेत ही. आणि जेवणात व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे. आमचा हा हॉल आम्ही एक पाच ते सहा महिन्यात बांधून पूर्ण उभा केलेला आहे. आणि आमचं का इथे हॉलमध्ये जे कार्यक्रम होतात ते सुरू पण झालेले आहेत. आणि आम्हाला गावातल्या लोकांचाच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. गावातलेच कार्यक्रम एक छोटे मोठे भरपूर झालेले आहेत. आणि हे जे आजचं लग्न आहे ते बाहेरगावचं आहे. आणि असाच प्रतिसाद तुमचासुद्धा आम्हाला मिळू दे. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही व्हिडिओ आमचे पाहून कमेंट करून सांगा कसे असतात ते. तुमचा वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.